अर्जुनी तालुक्यात तुमच्याच मित्रपक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी भंडारा गोंदिया जिल्ह्यातील नेत्यांची अवकात काढलेली होती आणि त्यांची कुंडली माझ्याकडे आहे असं म्हणत एक धमकावलं, असं वाटतंय का तुम्हाला?
नाही बघा, राजकीय भाषणामध्ये असं बोलणं हे स्वाभाविक आहे आणि मला वाटतं त्यांचा उद्देश कोणाकडे होता, त्यांचा टोमणा कोणाकडे होता हेही तुम्हाला माहिती असेल. त्यामुळे निश्चितपणे मला उद्देशून तो टोमणा होता हे मला 100% खात्री आहे. त्यामुळे मला त्याच्यावरती स्पष्टीकरण देण्याचं किंवा त्याच्यावरती काही बोलायचं काही कारण नाही. आणि प्रफुल्ल पटेल हे इथे मुरलेले आणि जुने राष्ट्रीय कार्यकर्ते आणि राष्ट्रीय नेते आहेत. त्यामुळे खरंच त्यांना या भागातली खडानखडा जुनी नवीन सगळ्या लोकांची त्यांना माहिती, नेत्यांची माहिती त्यांच्याजवळ आहे. त्यामुळे त्या राजकीय भाषणामध्ये बोलले असतील, तो त्यांचा व्यक्त होता.
पण असं असलं तरी एका राष्ट्रीय नेत्याने असे भाषण करणे आपल्याला योग्य वाटते काय?
बघा, मी राष्ट्रीय नेत्यांनी कसं बोलावं हे ठरवणारा आणि ते राष्ट्रवादी राष्ट्रीय नेत्यांनी काय बोलावं हे ठरवणारा मी नाही. माझ्या पक्षातील कोणी बोललं असतं त्याविषयी मला निश्चितपणे सांगता आलं असतं. त्यांना जे योग्य वाटलं ते बोललेत.
अहो, क्रॉप लोनमध्ये.